या बातमीपत्राचे प्रमुख प्रायोजक प्लॅटिनम मॉल इंद्रधनु, सोलापूर. सोलापुरातील सर्वात प्रतिष्ठित इंद्रधनु सोसायटीचा नवीन भव्य कमर्शियल प्रोजेक्ट आता रेल्वे स्टेशनच्या अगदी शेजारी, शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी.
विठ्ठलाचं दर्शन घेऊन निघालेल्या भाविकांची क्रुझर जीप तसंच ट्रकच्या झालेल्या धडकेत चार भाविकांचा जागीच मृत्यू झाला, तर सहा जण गंभीररित्या जखमी झाले. विठ्ठल रुक्मिणीचं दर्शन घेऊन विठ्ठलाचा जयघोष करत क्रुझरमधून निघालेल्या भाविकांवर काळानं घाला घातला. पंढरपूर मंगळवेढा मार्गावरील शरदनगर इथं क्रुझर आणि ट्रकची समोरासमोर भीषण धडक होऊन चार भाविकांचा मृत्यू झाला, तर सहा जण गंभीर जखमी झाले. सोमवारी सायंकाळी 7:30च्या सुमारास हा अपघात घडला. मिळालेल्या माहितीनुसार मुंबईतील रहिवासी भाविक पंढरपूर आणि अक्कलकोट येथील देवदर्शनासाठी आले होते. दर्शन आटोपून सोलापूरकडे रेल्वेनं जाण्यासाठी निघाले असताना ट्रक क्रमांक MH 46 BU 6651 आणि क्रुझर MH 13 BN 7687 यांची जोरदार धडक झाली. धडकेमुळे क्रुझर पलटी झाली. या अपघातामध्ये चार भाविकांचा मृत्यू झाला असून सहा जण गंभीररित्या जखमी झालेत. या भीषण अपघातात सोनम अहिरे, सविता गुप्ता, योगिनी केकाणी यांचा जागीच मृत्यू झाला. कविता तुडसकर, सोनम गुप्ता, राजेश्री कदम सोनवणे, आरती गुप्ता, वेद गुप्ता, आदित्य गुप्ता, गणेश गुप्ता, रोहन केकाणे, अंजनी यादव, नवनाथ हिडकिट्टी अशी जखमींची नावं आहेत. यातील दोघांची प्रकृती चिंताजनक असून त्यांना सोलापूरला हलवण्यात आले.